नमस्कार, आज आपण आपले संच मान्यता Report card 2023-24 कसे काढणार ते पाहूया मोबाईलच्या सहाय्याने. सर्वात अगोदर तुम्ही क्रोम ब्राउझरवर या, त्या ठिकाणी संच मान्यता एवढं टाईप करा. त्या ठिकाणी संच मान्यतेला मी क्लिक करतो आणि जो पहिला ऑप्शन येते या ठिकाणी याला क्लिक करा आणि हा जो ऑप्शन दिसतो आपणास याला क्लिक करा. यानंतर या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड टाका. संच मान्यता युजर ID आणि पासवर्ड म्हणजे स्कूल पोर्टलचं एकच असते. या ठिकाणी मी युजर ID आणि पासवर्ड टाकतो आणि लॉग इन व्हा. लॉग इन झाल्यानंतर याला ओके बघा ना. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हा जो ऑप्शन दिसतो हे पहा, हे दिसते तुम्हाला सँक्शन पोस्ट आपलं या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. आपल्याला फक्त प्रिंट काढायची, म्हणून या ठिकाणी हे जे ऑप्शन दिसते या ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा आणि ही प्रिंट येते बघा, ही अशी या ठिकाणी असं येते. याला स्क्रीनशॉट घ्या, याचं मोबाईलच्या साहाय्याने जर बनवत असाल तर याचा स्क्रीनशॉट घ्या. आणि स्क्रीनशॉट घेतल्यानंतर याची आपण PDF स्वरूपात PDF बनवू शकतो आणि त्याची प्रिंट बाहेर काढू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.